छत्रपती संभाजीनगर विमानतळावरती उतरतो तेव्हा इतकं अद्ययावत, इतकं सुंदर विमानतळ आहे की ते डोमेस्टिक Airport आहे असं वाटत नाही. तर ते इंटरनॅशनल Airport होणार का? <laughs>
बघा, इंटरनॅशनल Airport करणं काही कठीण नाही आहे. मुख्य त्याचा विषय असा आहे की तिथे वाईड बॉडी एअरक्राफ्ट उतरलं पाहिजे, मोठं एअरक्राफ्ट तिथे उतरलं पाहिजे आणि याकरता त्या ठिकाणी आपला रनवे थोडा मोठं करणं, त्याकरता लँड ॲक्विशन करणं, या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या होत्या. मागच्या काळामध्ये आमच्या सगळ्या लोकांनी त्याचा पाठपुरावा केला आणि आपण 800 कोटी रुपये त्याला दिले. आता त्याचं ॲक्विजिशन मला असं वाटतं अंतिम टप्प्यामध्ये आहे. ते झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी जो काही रनवे आहे त्या रनवेचं एक्सपान्शन करू. एकदा या ठिकाणी मोठे एअरक्राफ्ट जे आहेत ते उतरायची व्यवस्था झाली तर छत्रपती संभाजीनगर हे फार स्ट्रॅटेजिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मग याला आणि नुसतं इंटरनॅशनल घोषित करून चालत नाही ना, परदेशातनं विमानं देखील उतरली पाहिजेत. तसं इंटरनॅशनल Airportच आहे पण परदेशातनं विमानं देखील उतरली पाहिजेत. मला असं वाटतं की आता ज्या प्रकारचे उद्योग या ठिकाणी आहेत, जसं पुण्याचं काय झालं बघा, पुण्यामध्ये उद्योगांमुळे पुण्यात जवळपास म्हणजे तुम्हाला सांगतो की एक्सपॅट्सची एक पुणे हे हॉटबेड तयार झालं. म्हणजे अनेक लोक, आता जर्मन लोक म्हणतात की आमचं दुसरं घरच पुणे आहे, फ्रेंच लोक म्हणतात आमचं दुसरं घरच पुणे आहे. तर अशा पद्धतीनं पुण्याच्या एअरपोर्टवर आम्हाला आज 30 देशातनं मागणी आहे की आम्हाला तिथे डायरेक्ट फ्लाईट पाहिजे, पण आम्ही तिथे जागा देऊ शकत नाही म्हणून पुण्याला नवीन Airport बांधतोय. त्यामुळे ही जी औद्योगिक इकोसिस्टीम एकदा तयार झाली की तुम्ही बघा या ठिकाणी ही मागणी निश्चितपणे सुरू होईल. वेगवेगळ्या देशातनं एअर फ्लाईट देखील या ठिकाणी येते.